एकसंबा शहरी पालिका स्वच्छता कर्मचारी दिन काल मोठ्या उत्साहात साजरा. चिकोडी तालुक्यातील एकसंबा या शहरी पालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा पट्टण पंचायत कार्यालय एकसंबा यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी तेवीस सप्टेंबर हा दिवस पालिका स्वच्छता कर्मचारी दिन म्हणून कार्यालयात साजरा करण्यात आला. प्रारंभी एकसंबा पट्टण पंचायत दिवंगत कर्मचारी कैलासवासी शंकर केरुमळी यांना उपस्थितांच्या वतीनं मौन पाळून आदरांजली अर्पण करण्यात आली. यानंतर संपन्न होणाऱ्या कार्यक्रमात प्रारंभी रोपट्याला पाणी देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्षा सौ सुजाता विनोद चितळे या उपस्थित होत्या, तर अध्यक्षस्थानी एकसंबा पट्टण पंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील सप्तसागरे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी पट्टण पंचायत एकसंबा शहराचे नगरसेवक विठ्ठल नाईक, शाहिदा मुल्ला, प्रेमा माळके, राजश्री मगदुम, रवींद्र माने, जमीर शाह मकानदार, चिदानंद बेळी, उमेश सातवार, श्रीमती कलावती माळगे, अंकुश खोत, संगीता पवार, शकुंतला रंगोळी, किरण माने, शिवगुंडा बावणे, रवींद्र खोत यांच्यासह पालिका कर्मचारी, मुख्य अधिकारी B K Tavshe, S D C Chandrakant Shirgure, C E O Sundar Rogi, R I Prasanna Kumar Kalyan Shetty, स्वच्छता कर्मचारी, कार्यालयीन कर्मचारी, पत्रकार बंधू व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिकोडी विभाग प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.